नमस्कार, अमूज कॉर्नर मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बघतोय दाणेदार अशी आणि रबडीसारखी दिसणारी आणि लागणारी सुद्धा तांदळाची खीर.
ये देखो गाइस, हमारी खीर बनी है। जैसे बुद्धा
तर ही खीर खास करून मी बुद्ध पौर्णिमेला बनवलेली आहे. तर तुम्ही अशी खीर केव्हाही बनवून खाऊ शकता.
बस थोड़ा सा डाला हमने,
ही बघा अशी मस्त खीर झालेली आहे आणि स्वादाच्या ह्याने विचाराल तर अगदी अप्रतिम झालेलं आहे.
खीर बनी है।
हे बघा अशी दाटसर अशी मस्त खीर सगळ्यांनाच खायला नक्की आवडेल. तर त्यासाठी काय लागतं ते पाहूया. तर इथे मी जवळपास अर्धी वाटी होईल एवढा बासमती तुकडा घेतलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही घरी जो असेल तो तांदूळ वापरू शकता. फक्त धुवून एक अर्धा तास आपण भिजवून ठेवायचा आणि झटपट होणारा हा प्रकार आहे, खूप काही वेळ लागणार नाही आहे. तर अर्धा तास तांदूळ मी भिजायला घालून ठेवलेला आणि कुकरमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. ते चांगलं तापू द्यायचं आपण. चांगलं कडकडीत तापलं की आपण त्याच्यामध्ये काही खडे मसाले घालणार आहोत. आता तुम्ही म्हणाल खीर आणि खडे मसाले का, तर एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, कारण खीरीची चव जी आहे ती या मसाल्यांमुळे अप्रतिम लागते. इथे 2 मी तेजपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि वेलचीच्या बिया बारीक करण्यासाठी काढलेत आणि त्याची सालं आणि प्लस 2-3 तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत. तुम्ही एखादी लवंगसुद्धा वापरू शकता, त्यांनीसुद्धा चव अगदी खिरीला मस्त येते. हे छानपैकी असं भाजून घ्यायचं मंद आचेवरती अगोदर, आणि मग आपण धुवून भिजवलेला जो तांदूळ आहे तो घ्यायचा आणि परतायचा तुपामध्ये. असं केल्यानं काय होईल, आपला तांदूळ एकदम सॉफ्ट आणि मस्त चवीला सुद्धा छान होईल. कुकरमध्ये का शिजवून घेते मी, कारण दुधामध्ये शिजवायला वगैरे आपल्याला तेवढा वेळ जास्त नसेल आणि पटकन आपल्याला खीर हवी असेल तर म्हणून मी ही इन्स्टंट टाईप म्हणजे पटकन होणारी खीर अशी बनवलेली आहे. तर तांदूळ हलवत राहायचं आहे, अजिबात म्हणजे मध्ये करपू द्यायचा नाही आहे त्याला किंवा कलर बदलू द्यायचा नाही, हलवत राहायचं. इथे जवळपास मी अर्धी वाटी घेतलेला आहे तांदूळ आणि वजनाच्या हिशोबाने विचाराल तर जवळपास 100 ते 125 ग्रॅम आहे हा. तर तुम्हाला जेवढी खीर जास्ती हवी कमी हवी त्यानुसार तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे आपला तांदूळ छानपैकी भाजून झालेला आहे आणि यामध्ये आपण आता पाणी घालायचं आहे. आपण भात शिजवतो तसं तितपत पाणी थोडंसं जास्तच घालायचं आहे.
फक्त आपण इथे मिठाचा वापर नाही करणार आहोत, कारण वेलची जी वाटणार आहे आपण, वेलची आणि थोडंसं जायफळ घेणार आहोत, त्या वाटणासोबतच मी चिमूटभर मीठ घालते, कारण हा गोडाचा पदार्थ आहे. भरपूर मीठ आपल्याला भातासारखा भात नाही शिजवून घ्यायचा आहे, फक्त असा पाणी घालून 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. नेहमीच्या प्रमाणापेक्षा थोडंसं जास्त प्रमाण ठेवायचं पाण्याचं आणि 5 ते 6 शिट्ट्या कुकरचं झाकण लावून घ्यायच्या आहेत आपण. अगदी मौसूद असा छान भात शिजतो आणि आपल्याला खीर करायला सुद्धा झटपट आणि कमी वेळ लागतो. आता इकडं कुकर लावून होतोय आपला, तोपर्यंत एकीकडे मी दूध तापायला ठेवलेलं आणि दुधाला पण आपल्या चांगली उकळी आलेली आहे. तर इथं अशा पद्धतीने कुकर लावून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि 5-6 शिट्ट्या झाल्यानंतर हा अशा प्रकारे मऊ भात शिजून रेडी होतो. हे मसाले जे दिसत आहेत ते आपण नंतर काढून घ्यायचे आहेत बाजूला, पण आता बघू शकताय तुम्ही अगदी मऊ असा सॉफ्ट भात शिजलेला आहे. आपला तांदूळ शिजून झाला की असं स्वच्छ पानं वगैरे हे काढायची व्यवस्थित, त्याचा भात लागलेला काढून घ्यायचा आणि ह्यातला अर्धा मी बाजूला करते आणि अर्धा दुधामध्ये घालणार आहे. इथे दूध बघा मी चांगलं तापवलेलं आहे आणि हे दूध आपल्याला थोडंसं भात जो शिजलेला आहे तो त्याच्यामध्ये घालणार आहोत. अर्ध्या प्रमाणात भात त्याच्यामध्ये घालायचा आणि चांगला तो अजूनही शिजू द्यायचा, म्हणजे दुधामध्ये त्याची चव आणि एकत्र दोन्ही व्यवस्थित शिजले जातील. आणि दूध आपलं जेवढं म्हणजे इथं मी जवळपास 1 ते 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे, तर आटवायचं आहे ते आपल्याला थोडंसं, म्हणजे आता जसा तांदूळ तुम्ही घातला हा शिजलेला तर त्याला घट्टसरपणा यायला सुरुवात होईल. अर्धा तांदूळ मी बाजूला का शिजवलेला ठेवला आहे हे तुम्हाला नंतर करता करताच मी सांगेन का ठेवलेला आहे तो. तर हे व्यवस्थित आपण अगोदर शिजलेला भात याच्यामध्ये मिक्स करूया आणि मीडियम आचेवरती ढवळत ढवळत आपण दूध चांगलं आटवून घ्यायचं आहे. दोन्ही एकजीव झाल्यावर खूप छान दिसतं. हे बघा जवळपास मी 1.5 लिटरचं 1 लिटरपर्यंत दूध झालेलं आहे शिजून, म्हणजे तांदूळ आणि दूध. तर हे असं अजून पातळ वाटते नाही का, तर मी जो अर्धा तांदूळ ठेवलेला तो मिक्सरला घातला थोडंसं दूध घालून आणि तो असा वाटीवर वाटून घेतलेला आहे आणि त्याची जी पेस्ट होईल ती त्यामध्ये घालायची, जेणेकरून आपल्या खिरीला घट्टपणा येणार आहे. खूप छान अशी घट्ट अशी खीर तयार होते, अगदी रबरबीत अशी. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत एक 5 ते 10 मिनटं एक जीव होईपर्यंत त्यांना शिजू द्यायचं.
शिजायला बाजूला ठेवूया. तोपर्यंत एका कढईमध्ये मी ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले, तो व्हिडिओ कट झालेला आहे माझा, पण तुपामध्ये भाजून घेतलेले. आणि त्याच कढईमध्ये मी अर्धी वाटी साखर घातलेली आणि एक 4-5 चमचे पाणी घातलेलं आहे. आणि अर्धी वाटी साखर जी उरलेली आहे ती मी दुधामध्ये टाकलेली आहे. तर इथे दाखवता आलं नाही आहे मला, तर तुम्ही अर्धी वाटी, तुम्हाला जेवढं म्हणजे गोडाचं प्रमाण कमी जास्त हवं तसं तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. आणि हे सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला. इथे काय बनवायचं आहे, कलरफुल, म्हणजे कलर चांगला रबडीला आला त्या पाहिजे आणि दिसायला पण सुंदर अट्रॅक्टिव्ह दिसली पाहिजे. ह्याच्यासाठी मी साखरेचं इथे कॅरमल टाईप असं ब्राऊन होईपर्यंत साखर अशी भाजून घेते. मंद गॅसवरती प्रोसेस करायची आणि ब्राऊन झाली की एकदम जास्त ब्राऊन करायची नाही, नाहीतर कडवट टेस्ट येते. थोडी अगोदर असताना थोडं पाणी परत घालायचं आपण, अशी स्लरी बनवून घ्यायची. मग आता जे दूध आणि भात उकळत होता आपला, त्यातमध्ये मी तळलेले ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. प्लस एका साईडला मी वेलची आणि जायफळ थोडंसं मीठ टाकून वाटून घेतलेलं, हे मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे ते घ्यायचं आणि त्या दुधामध्ये खीरमध्ये आपण टाकून देणार आहे. जायफळाने आणि वेलचीने चव अगदी अप्रतिम येते त्याला. ठीक आहे, तर हे व्यवस्थित ढवळून झालं, आपलं मिक्स करून झालं की जे आपण साखरेचं जे कॅरमल किंवा ब्राऊन साखरेचं पाणी जे बनवलेलं आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आता ह्याचा कलर बघा आणि हे मिक्स केल्यानंतरचा कलर तुम्ही बघा, अगदी एकदम एकदम सुंदर कलर दिसतो खिरीचा. पाहता क्षणी असं खावंसं वाटेल की रबडी सारखी दिसते आणि चव ही अशी मस्त येते. तर हे बघा, कलर अगदी मस्त पेढ्यासारखा झालेला आहे, बघताय ना. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. आणि अशा पद्धतीने जवळपास आपली खीर तयार झालेली आहे. अजून एक 5 ते 10 मिनटं मी मंद गॅसवरती तिला शिजण्यासाठी ठेवून देणार आहे. इथं उकळत असतानाच तुम्हाला दिसत असेल अशी घट्टसर, कारण आपण तांदळाची जे भात शिजलेला होता त्याची पेस्ट घातल्या कारणाने ह्याला थिकनेस असा खूप छान आलेला आहे. बघा अशा पद्धतीने. आणि ही जशी आटत जाईल आणि आटल्यानंतर आपण थंड कराल तेव्हा ह्या पद्धतीने अशी थंड झाली की चमच्याला अशी चिटकून राहते. इतपत खीर आपल्याला बस आहे. म्हणजे चमच्यात जर बोट ओढलं तर लाईन अशी स्वच्छ निघते, तर समजायचं की आपली खीर ओके झालेली आहे. अशा पद्धतीने खीर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी आता ही तयार झालेली खीर एका बाउलमध्ये काढते आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा.
खीर करण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की लाईक, कमेंट जरूर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सर्वांना आज बौद्ध पौर्णिमा आहे, तर बुद्ध पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून अगदी हार्दिक शुभेच्छा. आणि चॅनल जर नवीन सबस्क्राईब करत असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.